Yes, hello everyone, स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. येस, जेवढे लोक जॉईन होत आहेत फक्त आवाज कन्फर्म करा please. Thank you, thank you. Join होणारे लोक प्लीज आवाज कन्फर्म करा. येस, एक दोन मिनिट वाट बघू, जे लोक जॉईन होत आहेत सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, येस, thank you. जे लोक आता जॉईन होत आहेत त्यांनी कृपया आवाज कन्फर्म करा, येतोय की नाही. Thank you, thank you. ठीक आहे, चला, अ, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे स्टेप अप अकॅडमीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तुम्हाला एक दोन तीन दिवसापूर्वी आम्ही कल्पना दिली होती की आम्ही सरळ सेवा, स्टेप अप सरळ सेवा घेऊन येत आहोत. आता आपलं या मेन चॅनलवर आपण आता हा व्हिडिओ लाईव्ह करतोय. तुम्ही जे लोक स्टेपअपला ऑलरेडी कनेक्टेड आहात, तुम्ही ज्या पद्धतीने स्टेपअपला आतापर्यंत प्रतिसाद दिलेला आहे आणि आमच्याकडून आम्ही ज्या पद्धतीने दर्जेदार अभ्यास साहित्य, teaching, classroom teaching, approach building, test series या सर्व माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. Yes yes yes, thank you, thank you Datta, thank you Adesh, thank you, thank you, thank you. तर स्टेपअपचा जो एरिया होता काम करण्याचा तो MPSC, युपीएससी आणि कंबाईन गट ब आणि गट क साठी आपण आतापर्यंत त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो. दरम्यानच्या काळामध्ये खूप साऱ्या एक्झाम्स या सरळ सेवेच्या माध्यमातून होत आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांचे मेसेज होते की सरळ सेवेसाठी काही करता येईल का, तर मग अगदी तांत्रिक पासून तर मग कोणत्या कोणत्या भरती आहेत किंवा कोणत्या कोणत्या एक्झाम साठी कोणते कोणते कोर्सेस असणार आहेत त्या सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये असणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही स्टेपअपला आतापर्यंत जॉईन आहात आणि कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला याचा फायदा झाला असेल आपण जे MPSC साठी जे कोर्सेस चालवतो त्यातून, तर तुम्ही हा व्हिडिओ जे सरळ सेवेचा अभ्यास करणारे जे तुमचे मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा. त्या माध्यमातून म्हणजे त्यासाठी या स्टेपअपच्या मेन चॅनलचा उपयोग आम्ही करत आहोत. मॅनिफेस्टेशनवर व्हिडिओ येणार आहे, या वीकमध्ये येणार आहे. येस, तो व्हिडिओ दोन्ही बॅचला किंवा दोन्हीकडे असेल, म्हणजे मेन चॅनलला पण असेल आणि स्टेपअपच्या सरळ सेवेच्या चॅनल असेल. सरळ सेवेचं जे चॅनल आहे तर यामध्ये आमचा पूर्णपणे एक वे, वेगळा प्लॅटफॉर्म आहे, ॲप वेगळा आहे, टेलिग्राम चॅनल वेगळा आहे आणि युट्यूब चॅनल सुद्धा वेगळा आहे. तर आता हा व्हिडिओ सरळ सेवेचा व्हिडिओ मेन प्लॅटफॉर्मवर करण्याचा उद्देश एवढा की आपल्याला ऑलरेडी जे लोक कनेक्ट झालेले आहेत त्यांच्यापर्यंत जर कळालं तर तुमचं ही जबाबदारी आहे, तुमचं हे कर्तव्य आहे की तुम्ही सरळ सेवेच्या या आपल्या नवीन उपक्रमाबद्दल, ज्याला पुन्हा एकदा विद्यार्थ्यांची डिमांड फुलफिल करताना आम्हाला तो आनंद होत आहे की आम्ही ही नवीन उपक्रम राबवत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा काल परवापासून ज्या बॅचेस सुरू झाल्या भरभरून विद्यार्थ्यांनी तिथे प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही जे अभ्यास करणारे विद्यार्थी मित्र आहे, पुन्हा एकदा तुम्हाला मी एक माझ्याकडून रिक्वेस्ट करेल की तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या विद्यार्थी मित्रांना कळवावं की स्टेपअपला आता सरळ सेवेचा सिलेबस सुद्धा शिकवला जात आहे. राईट, दोन मिनिटांमध्ये मी तुमचा जास्त वेळ न घेता स्टेपअपच्या या सरळ सेवेच्या टीम बद्दल सांगेल. ही कोर टीम आहे, स्टेपअपच्या सरळ सेवेच्या अनुषंगाने आम्ही काम करतोय. अवनकर सर आहे, अवनकर सर इंग्रजी विषय घेणार आहे. सरांचं कंबाईन साठी ऑलरेडी पुस्तक आहे. सरांनी कंबाईन गट ब गट क साठी राज्यसेवा मेन्स साठी जेव्हा ऑब्जेक्टिव्ह एक्झाम होती त्यावेळी अनेक विद्यार्थी सरांच्या हाताखालून मार्गदर्शनामुळे सरां रिझल्ट मिळालेले अनेक विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर मराठी विषय सर अवनकर सर इंग्रजी विषय घेणारे, मराठी विषय घेणारे नामदेव जाधव सर. नामदेव जाधव सरांच्या पुन्हा आपल्याकडे म्हणजे स्टेपअपचे one of the founding member आहेत. तर नामदेव सरांनी राज्यसेवा कंबाईन गट ब गट क या सर्व एक्झामसाठी ऑलरेडी शिकवलेलं आहे आणि सरळ सेवेसाठी सुद्धा सरांचे कोर्सेस ऑलरेडी अवेलेबल असणार आहेत ॲपवर. त्यानंतर तायडे सर आहेत. तायडे सर तुम्हाला जी के हा विषय आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध करून देत असतील. जरा वेळाने सर तुम्हाला जॉईन होतील आणि या पूर्ण उपक्रमाबद्दल सर जास्त चांगल्या पद्धतीने माझ्यापेक्षा तुम्हाला कळवतील जो उपक्रम आपण राबवत आहोत. आणि मॅथ्स आणि रिझनिंगला आपले तानाजी सर आहेत. तानाजी सरांनी आपल्याकडे मॅथ्स आणि रिझनिंग गट ब गट क राज्यसेवा सीसॅट या अनुषंगाने सुद्धा तिकडे घेतलेला आहे आणि सरांना मागच्या दहा वर्षापासूनचा अनुभव आहे. म्हणजे सगळे फॅकल्टी जे आहेत ते ऍटलिस्ट आठ ते दहा वर्षापासून या फील्डमध्ये इन्व्हॉल्व आहेत, टीचिंगच्या फील्डमध्ये. आणि त्यामुळे मला येस thank you Ishwar, Thank you thank you. त्यामुळे जे लोक आता जॉईन होत आहेत तर यामध्ये आमची भूमिका कायम काय राहिलेली आहे की अधिक चांगल्या पद्धतीने कंटेंट जो क्वालिटीचा दर्जेदार असेल आणि याच्यामध्ये एक अफोर्डेबल प्राइस मध्ये लोकांपर्यंत पोहोचता येईल या पद्धतीने आम्ही काय करणार आहोत, हे सरळ सेवेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तुमच्यापर्यंत स्टेप अप हे ऑलरेडी MPSC युपीएससी कंबाईनच्या अनुषंगाने पोहोचलंय, आता सरळ सेवेच्या माध्यमातून सुद्धा येतोय. त्यामुळे पुन्हा एकदा मी आवाहन करतो, एक विनंती करतो की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवावं की हे सर्व कोर्सेस आता स्टेपअपच्या सरळ सेवेच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या एक्झाम आहेत त्यासाठी सुद्धा उपलब्ध असतील. मी तुमचा जास्त वेळ न घेता श्रीकांत सरांना विनंती करेल की त्यांनी या प्लॅटफॉर्मचा कशा पद्धतीने आम्ही तुम्हाला कोणते कोणते कोर्सेस अवेलेबल करून देतो किंवा काय गोष्टी आहेत त्या सर्व उपलब्ध होण्यासाठी किंवा त्याची माहिती सरांकडून मिळावी यासाठी मी सरांना रिक्वेस्ट करतो की सरांनी इथून पुढचं सेशन कंटिन्यू करावं. याच व्हिडिओच्या किंवा याच सेशनच्या शेवटी या विषयाची प्रत्येक फॅकल्टी तुमच्याबरोबर बोलणार आहे, त्यामुळे तुम्ही लोक जे जॉईन झालेला आहात त्यांनी कनेक्ट राहा शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की आपले कोणते कोणते टीचर लोक जे आहेत ते तुम्हाला शिकवणार आहेत. राईट. सो पुन्हा एकदा thank you. आता मी तायडे सरांकडे देतो याचा आपल्या सेशनचं सूत्र, सर कंटिन्यू करतील. Thank you.
Thank you sir. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आता दिलीप सरांनी जे सांगितलं की नवीन स्टेपअपचा जो नवीन उपक्रम आपण सरळ सेवेचा सुरू केलेला आहे, यामध्ये कोणत्या कोणत्या बॅचेस असणार आहेत आणि त्यामध्ये काय काय नेमकं घेतलं जाणार आहे हे आपण आता बघणार आहोत. मित्रांनो बघा, <clears throat> सरळ सेवा म्हटलं की तुम्हाला MPSC युपीएससी सोडला की सगळ्यात ज्या एकच परीक्षा होतात त्याला सरळ सेवा परीक्षा असं म्हटलं जातात. आता यामध्ये जर बघितलं तुम्हाला सरळ सेवेमध्ये महत्वाच्या ज्या एकदम फोकस असतात, विद्यार्थ्यांना माहित असतात त्या परीक्षा, त्यामध्ये तुम्हाला तलाठी भरती, वनरक्षक भरती, महानगरपालिका भरती, तर त्याच्यामध्ये विविध पद भरले जातात, क्लर्क असो, स्टेनो असो किंवा मग कनिष्ठ अभियंता पद असो. त्यानंतर जिल्हा परिषद भरती आहे, पोलीस भरती आहे, आरोग्य सेवक आहे, ग्रामसेवक आहे आणि कृषी सेवक आणि उत्पादन शुल्क अशा बरेच विभागाच्या सरळ सेवा भरती आपल्याकडे निघतात. आता मी काही क्वचित घेतलेलं आहे, पण ज्या काही सर्व सरळ सेवेच्या ज्या परीक्षा असणार आहेत, ज्या महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्र शासनामार्फत जाहीर होणार आहेत, त्या सर्वांचे आपण इथं बॅचेस लॉन्च केलेले आहेत. मित्रांनो बघा, आता सांगण्याची सुरुवात म्हणजे की आपल्या ऍपला आता सध्या एक आपण सहा ते सात बॅच लॉन्च केलाय. त्याच्यामध्ये तुम्हाला भूमी अभिलेखची भूकर मापकची एक पद निघालेलं आहे, तो एक त्याला म्हणता येईल बॅच लॉन्च केलेली आहे. तसंच तलाठी भरती आता लवकरच एक साधारणतः बारा ते तेरा हजार तलाठींची भरती होणार आहे, त्याची बॅच लॉन्च केली आहे. तसंच महानगरपालिका भरती, त्यानंतर पोलीस भरती आणि धर्मादाय आयुक्ताची भरती आपण या सहा बॅच लॉन्च केलेल्या आहे. आता मित्रांनो एक लक्षात घ्या की एक साधारणतः दोन ऑक्टोबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत आपण या सर्व बॅचेसवर पन्नास टक्के सवलत देत आहे. आपण नवीनच उपक्रम सुरू केलेला आहे, त्यामुळे याच्यावर आपण पन्नास टक्के सवलत देत आहे दहा तारखेपर्यंत. मग आता याच्यामध्ये नेमकं आपण काय घेणार आहोत बाबा, तर लक्षात असू द्या, तुम्हाला माहित आहे सरळ सेवा परीक्षेमध्ये या बॅचेस मध्ये आपण काय काय घेणार आहोत, तर लक्षात असू द्या.
कुठल्याही परीक्षा म्हटली तर त्याचा अभ्यासक्रम महत्वाचा आहे आणि पीवायक्यू त्याच्याशिवाय परीक्षा पास होणं अशक्य आहे. त्यामुळे डिटेल काय अभ्यासक्रम असणार आहे, त्याची शैक्षणिक पात्रता पात्रता काय असणार आहे, याची डिटेल पीडीएफ आपल्या ऍपला किंवा त्याचा व्हिडिओ सुद्धा आमच्या युट्यूबला असणार आहे. तसंच मागील वर्षाची पीवायक्यूच्या प्रश्नपत्रिकेचे डिटेल विश्लेषण आम्ही करणार आहोत, कारण की त्यानुसार तुम्हाला अभ्यास कसा करावा हे नक्की कळेल. तसंच तुम्हाला मोफत स्टडी मटेरियल, मात्र आता हे पीडीएफ स्वरूपात असणार, कारण की ऑनलाईन स्वरूपाची बॅच असल्यामुळे सर्व पीडीएफ मटेरियल असणार आहेत. त्यानंतर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, आता बॅचचं स्वरूप बरेच विद्यार्थी विचारतात सर रेकॉर्डेड बॅच आहे का, लाईव्ह बॅच आहे का, तर ते आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. तसंच पीडीएफ स्वरूपात नोट्स, आणि तसं जर बघितलं लक्षात घ्या टेस्ट सिरीज, आता टेस्ट सिरीज म्हटलं तर हा अतिशय महत्वाचा विषय, स्टेपअपच्या राज्यसेवेचा असो कंबाईनच्या असो, या सर्व टेस्ट सिरीज महाराष्ट्रात गाजलेल्या आहेत आणि आता विद्यार्थी मित्रांनो ज्या सरळ सेवेच्या टेस्ट सिरीज आहे याचा सुद्धा विद्यार्थ्यांना भरपूर लाभ होणार आहे. तसंच वन लाईनर नोट्स, तुम्हाला माहिती आहे सरळ सेवा म्हटलं की सगळे प्रश्न जवळपास हे वन लाईनर स्वरूपाचे असतात, तर त्याच्या बाकीच्या नोट्स सोबत वन लाईनर नोट्स सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तसंच डेली मोफत लाईव्ह लेक्चर्स, यामध्ये आता सरांनी ज्या ज्या फॅकल्टींचा उल्लेख केला ते चार फॅकल्टी, त्यामध्ये नामदेव सर आहे, तानाजी सर आहे, अवनकर सर आहे आणि मी स्वतः, हे डेली आम्ही चार तास लाईव्ह असणार आहे तुमच्यासोबत संध्याकाळी पाच ते नऊ या वेळेमध्ये. तसंच तुमच्या अभ्यासाचे वेळापत्रक, आता बरेचदा काय होतं विद्यार्थी म्हणतात सर आमचा अभ्यास होत नाही किंवा आमचं वेळापत्रक करून द्या, कुठला विषय कधी वाचला पाहिजे, त्याचे पीवायक्यू कधी सॉल्व्ह झाले पाहिजे, त्याच्यावर रिव्हिजन कधी केली पाहिजे, हे सगळं आम्ही तुमचा टाइम टेबल बनवून देणार आहोत. तसंच जर बघितलं तर आता याची बॅचची फी जसं सरांनी सांगितलं अत्यंत माफक फी ठेवलेली आहे आणि दहा ऑक्टोबर पर्यंत जेवढे काही बॅचेस ऍपला आता लॉन्च झालेले आहे यावर आम्ही पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. आणि आता तुम्हाला आमच्याशी कनेक्ट व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये स्टेपअप सरळ सेवेचं Telegram channel link, YouTube channel link आणि इन्स्टाची लिंक टाकलेली आहे. आणि तसंच तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर आमचा एक नंबर दिलेला आहे पंच्याऐंशी तीस सत्तर त्र्याऐंशी चौपन्न, या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. तुमची काही तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही यावर दहा ते सहा या वेळेमध्ये फोन करू शकता. तसंच जर बघितलं तर आता तुम्हाला मी जो युट्यूबचा कार्यक्रम सांगितला की युट्यूब लाईव्ह कधी असणार आहे, तर बघा लक्षात घ्या, इंग्रजी डेली असणार आहेत, अवनकर सर घेणार आहेत संध्याकाळी पाच ते सहा मध्ये तुमच्या सोबत असणार आहेत अवनकर सर. सरळ सेवेचं जेवढे इंग्रजी पीवायक्यू याची लाईव्ह लेक्चर असणार आहेत. त्यानंतर गणित बुद्धिमत्तासाठी तानाजी इंगोले सर सहा ते सात लाईव्ह असणार आहेत युट्यूबला. त्यानंतर मराठी व्याकरणसाठी नामदेव जाधव सर सात ते आठ लाईव्ह असणार आहेत आणि त्यानंतर मी सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीसाठी संध्याकाळी आठ ते नऊ लाईव्ह असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो हा <clears throat> या लाईव्ह लेक्चरचा तुम्ही फायदा घ्या. त्यानंतर जर बघितलं तर मी अवनकर सरांना बोलवतो, त्यानंतर ते थोडं त्यांच्या विषय त्यांच्याविषयी किंवा त्यांच्या विषयाबद्दल थोडक्यात बोलतील. सर
Hi, hello and welcome to Step Up. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक आवनकर सर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे, याबद्दलची तुम्हाला माहिती आदल्या मागच्या दोन प्राध्यापकांनी सांगितलेली आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, आताचा काळ असा आहे कसा, तर पहिल्यांदा गव्हर्नमेंट जॉब आणि त्याच्यानंतर मग चॉईस जॉब. आणि याच इंटेन्शनने जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमचं पहिलं काम काय आहे की कसल्याही परिस्थितीत आपल्याला सरकारी नोकरी अगोदर मिळाली पाहिजे. कसली? सरकारी नोकरी. आणि त्याच उद्देशानं स्टेप अप अकॅडमीकडून ही सरळ सेवा फाउंडेशन बॅच इथं उपलब्ध करण्यात आलेली आहे किंवा सुरू करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे काळजी करू नका, जरी तुम्ही नावं इथले एमपीएससी साठी शिक्षकांचे पाहिले असतील तर अतिशय उत्कृष्ट दर्जाचं कॉन्टेंट आणि त्याच लेवलचं टीचिंग इथं तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळणार आहे. राहिला प्रश्न इंग्रजी विषयाचा, मी माझ्या विषयाबद्दल बोलेल तर तुम्ही तीळ मात्र काळजी करायची गरज नाही है ना. अगर तुम्हारा प्रॉब्लम इंग्लिश है तो खिड़की में सिर्फ इंग्लिश बोल, काम बाकी मुझ पे छोड़. म्हणजे काय, जर तुम्हाला या येणाऱ्या एक्झाम मध्ये पहिल्याच प्रयत्नात आपली एखादी सरळ सेवा पास करायची असेल तर नक्कीच तुमच्यासाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, अतिशय सुंदर अशी तुमच्यासाठी संधी आहे. तुम्ही स्टेपअपशी जोडले जावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. अँड we assure that, आम्ही नक्की तुम्हाला खात्री देऊ, we believe in good things, we believe in good teaching, we believe in good results. आमचा रिझल्ट नक्कीच तुमच्यासाठी चांगला असणार आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नातली जी काही गव्हर्नमेंट सर्व्हिस किंवा पोस्ट आहे ती तुम्हाला नक्कीच या माध्यमातून मिळू शकते की मोना ती मिळणार आहे. काय करायचंय, अगदी सोपं काम आहे. स्टेपअप अकॅडमीचं हे जे सरळ सेवा ऍप आहे ते डाउनलोड करा. डाउनलोड केल्याच्या नंतर इथे जे काही वेगवेगळ्या बॅचेस श्रीकांत सरांनी सांगितलेल्या आहेत त्यापैकी कुठल्याही बॅचमध्ये तुम्ही एंट्री करू शकता. अतिशय चांगल्या पद्धतीची टीम आहे, उत्कृष्ट लोक आहेत तिकडे आणि याच्यामुळे तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या एंडिंग पर्यंत, म्हणजे आपलं टार्गेट असलं पाहिजे की पहिल्यांदा जसं मी बोललो की चॉईस नाही, पहिली सं-, पहिलं आपलं टार्गेट असलं पाहिजे गव्हर्नमेंट जॉब आणि त्यानंतर टार्गेट असलं पाहिजे चॉईस जॉब. मग सरळ सेवा हे तुमच्यासाठी अतिशय उत्तम, अ, एक संधी आहे जी, अ, स्टेप अप अकॅडमीकडून लॉन्च करण्यात आलेली आहे. तर मी सगळ्यांना तुमचा अधिक वेळ न घेता, कारण आपले लेक्चर होणारच आहेत, तिथं फ्री सेशन युट्यूबला असणार आहे, तिथं तुम्ही या आणि प्रत्यक्षात एकदा प्रत्येक टीचरला जज करण्याचा अधिकार तुम्हाला सुद्धा आहे. तर जॉईन करा टेलिग्राम चॅनल, जॉईन करा आपलं युट्यूब चॅनल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जिथं जे कॉन्टेंट मिळणार आहे त्यावर तुम्ही डिसाईड करा की आपल्याला स्टेप अप सोबत जायचं आहे. स्टेप अप सोबत let's step up together. तर मित्रांनो, याच्यानंतर जे टीचर येतील ते त्यांच्याबद्दल सांगतील. माझे युट्यूबचे सेशन तुम्हाला उद्यापासून पाहायला मिळतील आपल्या या स्टेप अप अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती. Till then, see you soon, bye.
मित्रांनो नमस्कार. बघा, आपला विषय आहे महत्वाचा. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे होय, आम्ही आता सुरू करत आहोत स्टेप अप सरळसेवा, यशाची खात्रीशीर वाटचाल. आणि विशेष म्हणजे काय, याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा तयारीसाठी स्पर्धा परीक्षा तयारीसाठी हे खास तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म असणार आहे. आणि त्याचबरोबर लक्षात ठेवायचं गुणवत्तापूर्व मार्गदर्शन. आता जर बघितलं फॅकल्टीचा जर आपण उल्लेख केला त्याच्यामध्ये लक्षात ठेवा तुम्हाला पूर्णपणे अनुभवी फॅकल्टी तुमच्या समोर आहे आणि रिझल्ट शंभर टक्के काढून द्यायची जबाबदारी ही पूर्ण स्टेपअपची असेल. फक्त तुम्ही स्टेपअपला कनेक्ट राहणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. त्याचाच बास सगळ्यात महत्वाचा विषय जर बघितला, आपला विषय अंकगणित बुद्धिमत्ता, आणि त्याच्यामध्ये जर बघितलं डिसाइडिंग फॅक्टर ठरवणारा विषय, एक तर तुम्हाला मेरिटमध्ये बसवण्यासाठी मदत करणारा किंवा मेरिटमधून बाहेर काढण्यासाठी मदत करणारा विषय हाच आहे माझा, गणित बुद्धिमत्ता. क्लिअर आहे. आता याच्यामध्ये बघितलं सर, सरळ सरळ जर बघितलं याच्यामध्ये तर थोडं बघा कोणकोणत्या परीक्षेला किती किती वेटेज आहे. साधारणपणे जर बघितलं आपण नॉर्मली लक्षात ठेवायचं आपला जो अंकगणित बुद्धिमत्ताचा विषय पोलीस भरतीसाठी जर विचार केला तर जवळपास पन्नास प्रश्न आहेत आणि काही परीक्षा लक्षात ठेवायचं हे पन्नास प्रश्न एक मार्कासाठी आहेत आणि काही परीक्षेला दोन मार्कासाठी आहेत. साधारणपणे जर बघितलं लक्षात ठेवा पन्नास प्रश्न म्हणजे जवळपास आपले शंभर गुण फक्त पोलीस भरतीसाठी असणार आहेत. त्याचबरोबर काय सांगितलं याच्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता. आता काही इतर सरळ सेवा, इतर सरळ सेवेमध्ये दोन्ही विषयाचं कॉम्बिनेशन पंचवीस प्रश्न आणि जवळपास पन्नास मार्क. म्हणजे थोडक्यात बघा तुम्हाला जर लक्षात ठेवा याच्यामध्ये किंवा हा सरळ सेवेमध्ये रिझल्ट काढायचा असेल तर हा विषय तुम्हाला अतिशय महत्वाचा ठरणार आहे. क्लिअर आहे? कारण सगळेच पोरं या विषयाची तयारी करत असं नाही करत, आणि या विषयामध्ये तुम्ही जवळपास या पंचवीस पैकी मी असं म्हणेल तुम्ही वीस प्रश्न जरी वीस प्रश्नाची जरी लक्षात ठेवा उत्तरे बरोबर दिली तर तुम्ही शंभर टक्के लक्षात फायनल मेरिट लिस्ट मध्ये असणार. आता बघा अजून थोडे तुमचे इथं दोन कॉलम दिसत आहेत. आता काही परीक्षेला सरळ सेवेमध्ये फक्त अंकगणित विषय आहे आणि त्याला कनेक्ट त्याला भूमिती केलेला आहे आणि त्याचबरोबर आपला सांख्यिकी पण आहे. म्हणजे सरळ जर बघितलं काही सरळ सेवेला फक्त अंकगणित, भूमिती आणि सांख्यिकी या तीन विषयाचं कॉम्बिनेशन करून जवळपास पंचवीस प्रश्न आहेत आणि पुन्हा आपले पन्नास गुण आहेत. येते लक्षात? त्याचबरोबर जर बघितलं आता फक्त बुद्धिमत्ता असणारे पण परीक्षा आहेत, स्पेशल रिझनिंग तो पण घटक लक्षात जवळपास बघितलं काही सरळ सेवा पंचवीस प्रश्न आणि पन्नास आपले गुण आहेत. हे साधारण बघितलं आपल्या ह्याचं जर वैशिष्ट्य जर बघितलं तुम्हाला सरळ इथं हेडिंग दिलं होतं मी, डिसाइडिंग फॅक्टर ठरवणारा विषय आपलाच असणार आहे. त्याचबरोबर आता या बॅचची आपली वैशिष्ट्ये किंवा माझ्या विषयाबद्दल मी जर बोलायचं म्हणलं तर मी तुम्हाला काय काय शिकवणार आहे, कसं आपलं लक्षात ठेवायचं पूर्ण टीचिंग असेल त्या सगळ्या संदर्भात थोडक्यात तुम्हाला सांगतो. विशेष काय बघा, पहिलं जर वैशिष्ट्य बघितलं बघा पंचवीस प्रश्नापैकी पंचवीस प्रश्न आपण सोडवू शकतो, म्हणजे पन्नास पैकी पन्नास गुण आपण घेऊ शकतो. जर लक्षात तुम्हाला प्रॉपर तुमचं जर प्रॅक्टिस चांगली असेल किंवा आपण जो दिलेला कंटेंट आहे वर्गामध्ये तर तुम्ही प्रॉपर केला, नोट्स प्रॉपर व्यवस्थित केल्या, सराव चांगला केला तर शंभर टक्के पंचवीस पैकी पंचवीस गुण आपण मिळवू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला सांगितलंय आता तुम्ही प्रॉपर लक्षात ठेवा अभ्यास चांगला करता, बरोबर आहे ना? अभ्यास चांगला करताना अभ्यास करताना काय, तुम्ही जेव्हा पेपरला जाता, पेपरमध्ये तुमचा लक्षात ठेवा ऐनवेळी गोंधळ होतो. म्हणजे काय रे, थरथर थर कापणं, बरोबर ना, घाम येणं, एक्झॅक्ट काय करायचं सुचत नाही. मग त्या गोष्टीवर सुद्धा आपण लक्षात ठेवा इथं वर्गामध्ये सगळ्या गोष्टी करून घेणार आहोत. म्हणजे साधारणपणे बघितलं तुमचा परीक्षेमध्ये ऐनवेळी होणारा जो गोंधळ आहे तो गोंधळ टाळण्यासाठी आपली रणनीती काय असेल ह्याही सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा ह्या लेक्चर सिरीज मध्ये असणार आहेत, काळजी करायची नाही. त्याचबरोबर जर बघितलं तुम्हाला लक्षात ठेवायचं प्रश्न सगळ्यांना सुटतायत पण घरी आल्यावर सुटतायत तसं नाही. आपले प्रश्न लक्षात ठेवायचे तिथं वर्गातच प्रॉपर कसे हँडल करायचे, बाय एलिमिनेशन मेथड, पर्यायाचा वापर करणं लक्षात ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या लेक्चर सिरीज मध्ये असणार आहेत. बिंदास लक्षात ठेवा, आम्ही तुम्ही फक्त आमच्या सोबत राहा, बाकी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण येऊ देणार नाही, लक्षात ठेवा. साधारणपणे बघितलं म्हणजे आपलं हा तिसरं वैशिष्ट्य होतं. परत बघा अं, अंतिम टप्प्यातील रिव्हिजन. आता तुम्ही भरमसाठ वर्ष दीड वर्ष अभ्यास करता पण प्रॉपर तुम्हाला पीवायक्यू अनालिसिस करता आलं पाहिजे. मागच्या परीक्षेला कोणकोणत्या टॉपिकवर कसे कसे प्रश्न विचारले येतं लक्षात, म्हणजे तुम्हाला पीवायक्यू अनालिसिस करता आलं पाहिजे, रिव्हिजन तुमचं प्रॉपर झालं पाहिजे, आलं लक्षात. परत लक्षात ठेवायचं रिव्हिजन सोबत तुमचं प्रेडिक्शन काय असेल, या वर्षी असा प्रश्न विचारलाय, पुढच्या वर्षी लक्षात ठेवायला यांना ह्यालाच अनुसरून कसा प्रश्न विचारला जाईल, म्हणजे याचं प्रेडिक्शन आणि बरोबर याचा अप्रोच कसा काढायचा, त्याही गोष्टी आपल्याला लक्षात प्रॉपर या बॅच मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अजिबात काळजी करायची नाही, येतं लक्षात. त्याचबरोबर बघितलं आता तुम्हाला टॉपिकची निवड पण करता आली पाहिजे, म्हणजे वारंवार विचारलेले टॉपिक कोणकोणते आहेत. आता रिझनिंग मध्ये लक्षात प्रत्येक सरळ सेवेचे ठरलेले टॉपिक आहेत, मग ते तुम्हाला टॉपिक सिलेक्ट करता आले पाहिजे, क्लिअर आहे ना. म्हणजे कोणकोणते टॉपिक आहेत, पहिले आपण ते सिरीज आपण चालू केली. आता तुम्हाला लक्षात ठेवायचं सरळ सेवा स्टेप जे आपलं ऍप आहे त्या ऍपवरती जे आपल्या बॅचेस लॉन्च केलेत त्याच्यामध्ये लक्षात आपली प्रॉपर मॅथ रिझनिंगची सिरीज चालू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे महत्वाचे टॉपिक असणार आहेत ते महत्वाचे टॉपिक आपण अगोदरच घेणार आहोत. म्हणजे कोणकोणते, मग रिझनिंग मध्ये कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, मॅथमॅटिक्स मध्ये कोणते टॉपिक महत्वाचे आहेत की जेणेकरून आयोग त्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतो, असे सगळे टॉपिक आपण शॉर्ट लिस्ट केलेले आहेत आणि तेच टॉपिक आपण प्रॉपर घेऊन त्याच्यावर चांगली त्यांचा त्याचा चांगला सराव करूया आणि बरोबर लक्षात ठेवायचं आपला रिझल्ट काढायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय रे स्पीड स्पीड विथ ॲक्युरेसी जमली पाहिजे. म्हणजे लक्षात ठेवायचं वर्गामध्ये काय होतं की टाईप बदलला सूत्र बदलतं, तसं नाही आपल्याकडे. प्रत्येक टॉपिक मध्ये लक्षात ठेवायचं एका एका सूत्रावर तो टॉपिक कसा चालवायचा मॅथमॅटिक्स मध्ये, त्याही गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत, अजिबात काळजी नाही. त्याचबरोबर लक्षात ठेवा काय सांगितलं अजून बघा, बुद्धिमत्ता असा विषय. आता बुद्धिमत्ता म्हणलं की लक्षात काय गोष्टी असतात, प्रत्येक टॉपिक मध्ये वेगळी कॉन्सेप्ट आहे. मॅथमॅटिक्स मध्ये कसं आहे, थोडं अगोदर तुला बेसिक सांगावं लागतं आणि त्या बेसिकवर प्रत्येक टॉपिक रचावा लागतो. मॅथमॅटिक्स मध्ये असं आहे. पण रिझनिंग मध्ये कसं आहे, रिझनिंग मध्ये प्रत्येक टॉपिक मध्ये बेसिक आहे. म्हणजे कॅलेंडरचा संबंध नाते संबंधाशी नाही लक्षात ठेवायचं, क्लॉकचा संबंध डायरेक्शन सेन्स सोबत नाहीये, म्हणजे प्रत्येक टॉपिक मध्ये वेगळी कॉन्सेप्ट असणार आहे. क्लिअर आहे ना? मग थोडं लक्षात ठेवायचं, मॅथमॅटिक्स मध्ये कसं असेल सुरुवात आपली बेसिक, बेसिकचे पहिले सात टॉपिक आणि त्या, त्या सात टॉपिकवरच पुढचे सगळे टॉपिक आपण रचलेले आहेत. पण रिझनिंग मध्ये प्रत्येक लक्षात ठेवा तुला टॉपिक मध्ये बेसिक असेल आणि प्रॉपर आयोगाला विचारलेले प्रश्न आपल्या कॉन्सेप्ट येते लक्षात. त्याचबरोबर लक्षात ठेवा काय रे, हाच मला सांगितलं पहिल्यांदाच आपलं स्टेटमेंट होतं, डिसाइडिंग फॅक्टर ठरवणारा आपला विषय असणार आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये पास करायचं का नापास करायचं लक्षात ठेवा, हाच विषय ठरवणार तुम्हाला. क्लिअर आहे? त्याचबरोबर जर बघितलं आता तुम्हाला लक्षात ठेवा काय करायचंय, जास्तीत जास्त सराव कसा करायचा, कुठून क्वेश्चन काढायचे, हे सगळे तुम्हाला आपण पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध करून देणार आहे. कुठेही तुम्हाला इकडे तिकडे भटकायची गरज पडणार नाहीये. तर लक्षात ठेवायचं, तुम्ही आपले डेली युट्यूब लाईव्हचे सेशन बघा, ऍप डाउनलोड करा आणि त्या ऍपमध्ये पण काही सेशन तुम्हाला फ्रीमध्ये आहेत ते पण पाहून घ्या. आपले काही लक्षात ठेवायचं युट्यूब वरती लाईव्ह सेशन, लाईव्ह सेशन असणार आहे डेली, ते पण बघायचे. मग नक्की लक्षात ठेवायचं, आपलं स्टेपअपचं सरळ सेवेचं ऍप डाउनलोड करा आणि आपल्या बॅचेस खरेदी करा. जर अजून काही क्वेरीज असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. मग आता मी इथं थांबतोय, पुढचं सेशन नामदेव सर कंटिन्यू करतील. Thank you very much.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नामदेव जाधव स्टेप अप सरळ सेवामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय आणि या उपक्रमामध्ये मी मराठी हा विषय सांभाळणार आहे आणि मी अगदी कमी वेळ, अगदी दोन मिनिटांमध्ये मी माझं परिचय करून देतोय आणि मी काय घेणार आहे यानंतर रोज युट्यूब लाईव्ह रोज युट्यूब लाईव्ह मध्ये रोज युट्यूब लाईव्ह मध्ये प्रत्येक घटकावरती कुठल्या पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेत, मग ते आयबीपीएस असो किंवा टीसीएस असो किंवा आणखी कोणता विभाग असो. आता पोलीस भरतीसाठी जिल्हा लेवलवरती परीक्षा घेतल्या जातात, मग त्यांच्या प्रश्नपत्रिका असतो. या प्रत्येक प्रश्नपत्रिकेचं पीवायक्यूचं विश्लेषण दररोज दररोज त्या त्या विषयाचे युट्यूबला लाईव्ह सेशन होणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला आपल्या टीचिंगची लेवल, आपल्या संकल्पनांची लेवल आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप यामध्ये हे सगळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. आणि हाच म्हणजे महत्वाचा मुद्दा असा की आपण ज्या लेवलनं ज्या पद्धतीनं आपण MPSC क्षेत्रामध्ये सुद्धा आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना यश मिळवण्यामध्ये आपला जो वाटा दिलेला आहे त्याच लेवलनं म्हणजे त्यामध्ये कंटेंट शिकवणं, त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यावरच्या ज्या नोट्स आहेत ते म्हणजे मटेरियल प्रोव्हाइड करणं, त्यावरती टेस्ट घेणं आणि ओव्हरऑल सगळ्या ज्या कोणत्या आता समजा आता तलाट्याची एक्झाम निघाली तर तलाट्याच्या परीक्षेसाठी जे सराव टेस्ट आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला परिपक्वता आणण्यासाठी ह्या सगळ्या सगळे मुद्दे जे आहेत आपण सविस्तर दर वेळेस दर परीक्षेला दररोज ह्या उपक्रमामध्ये आपण सहभागी असणार आहोत. आणि आता तुम्ही जे आता हे मेन चॅनलवरती जे युट्यूबला जे लेक्चर चालू आहे या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आपल्या खेड्यापाड्यात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अगदी कमी दरामध्ये अगदी कमी दरामध्ये एक एक विषयाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची फीज जाते. पण तेवढ्या सगळ्या गोष्टीचा सगळा विचार करून आणि आता ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आपण अगदी अल्प दरामध्ये एखादी कादंबरी कोणाची हे विचारेल, एखाद्या कादंबरी एखादी कादंबरी कोणाची हे विचारेल, एखाद्या कादंबरीला मिळालेला पुरस्कार विचारेल. पुरस्कार मी पण तुम्हाला माझे म्हणजे जुने जे पुरस्कार आहेत म्हणजे संत साहित्यापासून आधुनिक साहित्यापर्यंत जेवढे काही पुरस्कार मिळाले ते मी करेल. आणि करंट मध्ये ज्या कोण जे कोणते पुरस्कार कोणकोणत्या कादंबरीला मिळाले ते आपले तायडे सर रोजच्या रोज तुम्हाला ते करतच जातील, म्हणजे तो पण मुद्दा कव्हर होईल. म्हणजे इंग्लिश, मराठी आणि गणित याचे पंच्याहत्तर आणि पंचवीस प्रश्न जे आहेत ते जीकेचे ते तायडे सर कव्हर करतील. माझ्या याच्यामध्ये मी मराठीमध्ये विशेषतः करून तुम्हाला म्हणजे प्राचीन संत साहित्यापासून ते आधुनिक साहित्यापर्यंत साहित्याची पूर्ण नोट्स आणि डिटेलमध्ये तुमचं मी त्याच्यामध्ये शिकवणार आहे. प्रत्येक संताचं, प्रत्येक आधुनिक साहित्यामध्ये प्रत्येक लेखकाचे कादंबऱ्या आणि त्यामध्ये सगळं सविस्तर, जेणेकरून तुम्हाला सगळं तोंडपाठ असावं अशा पद्धतीनं मी साहित्य सुद्धा शिकवणार आहे. म्हणजे व्याकरणावरचे, शब्दसंग्रहावरचे हे वीस ते बावीस प्रश्न, एकवीस प्रश्न आणि तीन ते चार प्रश्न साहित्यावर, असे पंचवीस प्रश्नाची परिपूर्ण तयारी मी तुम्हाला रोजच्या रोज ऍपमध्ये आणि आपल्या बॅचमध्ये करून घेणार आहे. शिवाय सगळ्या परीक्षांच्या पीवायक्यू आणि म्हणजे जेणेकरून तुम्हाला अप्रोच येईल त्या पद्धतीचे युट्यूबचे लेक्चर रोजच्या रोज इथे होत राहतील. तेव्हा मी तुम्हाला विनंती करेल की आपण जे कोणीही व्हिडिओ बघत आहेत त्या आपल्या ओळखीच्या, आपल्या जवळच्या मित्रांना, मैत्रिणींना अवश्य ही लिंक पाठवा आणि या सरळ सेवा ऍपची लिंक, युट्यूबची लिंक आणि टेलिग्रामच्या विद्यार्थी मित्रांना अवश्य ह्या उपक्रमाबद्दल माहिती द्या आणि आपलं आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी तुमचा थोडासा वाटा नक्की त्यांना द्यायचा आहे. ओके, तेव्हा मी आता थांबतोय आणि इथून पुढच्या या लेक्चरची जी रूपरेषा आहे मी तायडे सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्र सांभाळावे. Thank you very much.
धन्यवाद सर. सर्व फॅकल्टींनी त्यांच्याबद्दलचा थोडासा इंट्रोडक्शन आणि त्यांच्या विषयाचं महत्व थोडक्यात सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, दोन सूचना आता तुमच्यासाठी आहेत. एक म्हणजे उद्यापासून पाच ते नऊ या दरम्यान आपलं लाईव्ह सेशन असणार आहे. त्याच्यामध्ये मगाशी सांगितलं तुम्हाला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हा विषय झाला. आणि ऍपमध्ये सध्या आता दोन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत आपण पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. आणि तसंच आपण टेस्ट सिरीज एक चार ते पाच दिवसामध्ये पोलीस भरती आणि टीसीएस आयबीपीएस पॅटर्नच्या टेस्ट सिरीज सुरू करतोय. तुम्हाला माहित असेल स्टेपअपची राज्यसेवा असो की कंबाईनची असो, टेस्ट सिरीज संपूर्ण महाराष्ट्रात झाली आहे आणि हे टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्वाची असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जॉईन करा. आणि आपलं जे डिस्क्रिप्शनला आपल्या टेलिग्रामची लिंक टाकलेली आहे. आता टेलिग्रामची लिंक याच्यासाठी की मी डेली जे काही ऍड्स येणार सरळ सेवेच्या त्याच्याबद्दलची माहिती, व्हिडिओ आणि पीडीएफ म्हणजे त्यामध्ये सगळ्या जागा किती असणार आहेत, शैक्षणिक पात्रता काय असणार, त्याची संपूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनल टाकणार आहे. तर मित्रांनो जॉईन करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you very much. All all the very best.